शिंदे गट आणि ठाकरे गट. जून 2022 पासून महाराष्ट्राच्या सवयीचे झालेले दोन शब्द. कोण नक्की कुठल्या गटात आहे हे लक्षात ठेवायला वर्ष लागलं आणि जुलै 2023 मध्ये आणखी दोन गटांच्या उजळणीला सुरुवात करावी लागली. अजित पवार गट आणि शरद पवार गट. नावं लक्षात ठेवून, मतदारसंघ डोक्यात ठेवून, उमेदवार पाठ करून इलेक्शनचा अंदाज घ्यायला सुरुवातच केली होती आणि तेवढ्यात दोन भलतेच गट बातम्यांमध्ये आले. नाही नाही, यावेळी भूकंप महाराष्ट्राच्या राजकारणात नाही झाला, यावेळी टप्पा पडला क्रिकेटमध्ये, IPLमध्ये, मुंबई इंडियन्समध्ये. सनरायझर्स हैदराबाद विरुद्धच्या मॅचमध्ये मुंबई इंडियन्सनं थोडे नाही 277 रन्स खाल्ले. त्यानंतर मुंबईला उत्तर म्हणून 246 रन्सच करता आले आणि मुंबईनं या सीझनमधली सलग दुसरी मॅच हारली. मॅच हारल्यावर मुंबईनं काय चुका केल्या, टीम कुठं कमी पडली यावर चर्चा होणं अपेक्षित होतं. पण चर्चा कसली झाली तर मुंबई इंडियन्समध्ये दोन गट पडल्याचे, हार्दिक पंड्या गट आणि रोहित शर्मा गट. टीममध्ये गट पडल्याची बातमी नेमकी कुठून आली, कशामुळे आली आणि या सगळ्याचा परिणाम नेमका काय होऊ शकतोय, सगळी स्टोरी डिटेलमध्ये बघूयात. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघू बातमी आली कुठनं, तर माध्यमांमध्ये ही बातमी पहिल्यांदा आली दैनिक जागरणला. क्या दो खेमों में बट गई MI, Rohit और हार्दिक के बीच सब कुछ ठीक नहीं, कप्तानी की वजह से डूब रही मुंबई की नैया. असली खुंखार हेडलाईन देऊन त्यांनी मुंबईच्या टीममध्ये सगळं कसं ठीक नाहीये, मुंबई मॅचेस का हारते याचं डिटेल विश्लेषण केलं, हार्दिकच्या बॉडी लँग्वेजचं अनालिसिसही केलं आणि मग शेवटी सूत्रांच्या हवाल्यानं टीममध्ये दोन गट पडल्याची पुडी सोडून दिली आणि ही गोष्ट बातम्यांमधून सोशल मीडियावर आली. मग प्रश्न विचारला जाऊ लागला, खरंच मुंबईच्या टीममध्ये दोन गट पडलेत का? आता गट पडले असतील किंवा नसतील, पण गट असल्याची बातमी छापण्यापर्यंत काय घडलंय तर यात काही सरप्राईज नाही. 10 वर्षांनंतर मुंबई इंडियन्समध्ये कॅप्टन बदललाय. नवा कोरा कॅप्टन हार्दिक पांड्यानं पहिल्याच मॅचमध्ये जुना कॅप्टन रोहित शर्माला बाउंड्री लाईनवर पाठवलं. मग बुमरानं हार्दिककडून सल्ला मिळाल्यानंतर रोहितशी चर्चा केली आणि मुंबईनं मॅच हारल्यावर हार्दिक रोहितला उगाचच मिठी मारताना दिसला. मॅच नंतर मुंबईच्या काही प्लेयर्सनी, सपोर्ट स्टाफमधल्या कार्यकर्त्यांनी रोहित भोवती कोंडाळं केलं आणि हार्दिक बसला टीमचे मालक अंबानींसोबत. मग दुसऱ्या मॅचला मुंबईचा 277 रन्स खाऊन टप्पा पडला, पण हार्दिकनं मला आमच्या टीमची बॉलिंग आवडली अशी प्रतिक्रिया देत ताल केला. त्यानंतर त्यानं मलिंगाला खुर्चीवरून उठवल्याचा आणि मलिंगा रागात निघून गेल्याचा व्हिडिओ आला. हे सगळे चित्र टीव्हीवर आणि सोशल मीडियावर दिसत राहिलं आणि टीममध्ये दोन गट पडल्याच्या बातमीचा फुगा फुगला. या फुग्यात आणखी हवा भरली गेली ती कनेक्शन जोडल्यामुळे. शाळेत असताना संदर्भासहित स्पष्टीकरण द्या असा एक प्रश्न असायचा.
यात काय माहीत नसलं तरी पानभर उत्तर लिहून येणाऱ्या पोरांना अशा गोष्टीत कनेक्शन शोधणं सहज जमतंय. म्हणजे कसं, तर रोहितच्या ग्रुपमध्ये नावं कुणाची घेतली जात आहेत, तर स्वतः रोहित, बुमरा, तिलक वर्मा आणि बाकीचे. आता यातल्या बुमरानं IPL गाजवायला सुरुवात केली रोहित शर्माच्या कॅप्टन्सीमध्ये. तिलक वर्माला चांगला चान्स मिळाला हार्दिकनं मुंबईची टीम सोडल्यावर रोहितच्या अंडर. त्यात मुंबईच्या रणजी टीमकडून खेळणारे प्लेयर्स अर्थातच रोहितच्या जवळचे, त्यामुळं एक गट जोडला गेला तो हा hardik pandya गटातली नावं आली, hardik pandya, ईशान किशन आणि बाकीचे. आता IPL सुरू होण्याआधी ईशाननं हार्दिक पंड्यासोबत बडोद्यात प्रॅक्टिस केली होती, त्यामुळं तो BCCIच्याही रडारवर आला होता. साहजिकच ही सगळी कनेक्शन जोडली गेली आणि मुंबई इंडियन्समध्ये रोहित गट आणि हार्दिक गट असे दोन गट पडल्याच्या बातम्यांनी जोर पकडला. पण गोष्ट फक्त कनेक्शन्स, मॅच नंतरच्या गप्पा इथंच थांबत नाही. चर्चा वाढते ती मॅचमध्ये जे घडतं त्यामुळे. पहिली मॅच झाली गुजरात विरुद्ध. मुंबईची पहिली बॉलिंग होती. हार्दिकनं स्वतःकडेच पहिली ओव्हर घेतली आणि गुजरातनं तिथंच दणका दिला. जसप्रीत बुमराह बॉलिंगला येईपर्यंत गुजरातनं बऱ्यापैकी रन्स केले सुद्धा. हेच दुसऱ्या मॅचमध्ये झालं. पहिली ओव्हर डेब्यू करणाऱ्या क्वेनाला दिली, दुसऱ्या ओव्हरला हार्दिक आला, दोघांनी फटके खाल्ले. मग बुमराह आला. बर, बुमराहनं चांगली ओव्हर टाकली, पण त्यानंतर त्याला डायरेक्ट 13वी ओव्हर देण्यात आली. मधल्या ओव्हर्समध्ये हैदराबादवाल्यांनी पार पिट्टा पाडला. बुमरासारखा बॉलर हार्दिकला वापरताच आला नाही. दुसरा किस्सा घडला रोहितला बाउंड्री लाईनवर पाठवण्याचा. आता रोहित शर्मा टीम मधला प्लेअर आहे, त्यानं कॅप्टनचं ऐकणं भाग आहे, त्यामुळे यात चुकीचं काय? तर बघायला गेलं तर चुकीचं काहीच नाही. पण रोहित सारखा कॅप्टन्सीचा आणि क्रिकेटचा एक्सपिरियन्स असणारा प्लेअर मिड ऑन मिड ऑफला बॉलरच्या मदतीला थांबवायचं सोडून फार मागं थांबवला तर फटका मुंबईलाच बसणार आहे. हार्दिक मॅचमध्ये कुठंच ॲग्रेशन दाखवत नाही, आपण निवांत असल्याचं दाखवत राहतो. ज्याचा कुठं नाही पडला तरी डिसिजन घेताना इम्पॅक्ट होतोच, कारण प्रेशर नाहीये, प्रेशर नाहीये असं म्हणत हार्दिक निवांत राहतो आणि हैदराबाद 10 ओव्हर्समध्ये 148 रन्स करून घेतं. मग ह्या सगळ्यात चूक कोणाची? तर पहिली दुर्दैवानं हार्दिक पंड्याची. हार्दिक ज्या पद्धतीनं टीममध्ये आला तेच लोकांना पचलं नाही, पण निर्णय घेऊन झाला होता, मागं फिरता येणार नव्हतं. अशा वेळी हार्दिकला विस्कटलेला डाव सावरता आला नाही. मग त्या अगदी पहिल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये रोहित शर्माबद्दलच्या प्रश्नावर हसून उत्तर देणं टाळणं असेल किंवा सगळं काही मलाच जमतं हा ॲटिट्यूड असेल, या गोष्टी हार्दिकच्या विरोधात गेल्या. त्यात तो टॉसला, बॉलिंगला आणि बॅटिंगला आल्यावर त्याची उडवली जाणारी हुरियो या गोष्टी वातावरण निगेटिव्ह करणाऱ्या होत्या. या सगळ्याचं सोल्युशन हार्दिककडे होतं, ते म्हणजे चांगला परफॉर्मन्स. पण मुंबईच्या दोन्ही मॅचेसमध्ये हार्दिकचं घोडं इथंच अडलं. पहिल्या मॅचमध्ये त्याला लास्ट ओव्हरमध्ये मॅच फिनिश करायची संधी होती, पण त्याच्याकडून हुकले. बॉलिंगमध्येही विशेष असं काही करता आलं नाही. त्या दुसऱ्या मॅचला रेकॉर्ड ब्रेक रनचेस करायची संधी असताना हार्दिक खेळला 120च्या स्ट्राईक रेटनं, फक्त एक सिक्स आणि फक्त एक फोर वर 4 ओव्हर टाकून रन दिले 46. थोडक्यात हार्दिककडे दोन्ही वेळेस मॅच काढून देण्याची संधी होती, पण हार्दिकला तीच गोष्ट जमली नाही, ज्यामुळं त्याचं वागणं आणि खेळणं दोन्ही गोष्टी निगेटिव्ह गेल्या. पण या सगळ्यात हार्दिक इतकीच मोठी चूक ठरली मुंबई इंडियन्सच्या मॅनेजमेंटची. त्यांनी हार्दिकला टीममध्ये ट्रेड करून घेतलं, त्याला कॅप्टन केलं, इथपर्यंत ठीक होतं. पण त्यांनी कॅप्टन बदललाय हे अनाऊन्स केलं इंस्टाग्राम पोस्टवरून, प्लेयर्स एकत्र नसताना. याबद्दल हार्दिक आणि रोहितचं बोलणं झालंय का याबद्दलही हार्दिककडे उत्तर नव्हतं, मार्क बाउचरकडेही नव्हतं. टीममधल्या कॅप्टन्सीचं ट्रान्झिशन जसं चेन्नई सुपर किंग्सला जमलं तसं मुंबईला जमलं नाही. त्यांनी फॅन्सला गृहीत धरलं. दोन गट पडल्याची चर्चा असताना तसं काही नसलंच तर हे सांगण्याचा पुढाकार घेतला नाही आणि विषय गणला तो गणलाच. पण मग या सगळ्याचा परिणाम काय होऊ शकतो? तर लोक म्हणतात रोहित शर्मानं कॅप्टन्सीवर दावा करावा किंवा मुंबई इंडियन्स एवढा हरतंय तर कॅप्टनच बदलून टाकावा. हे एवढं सोपं आहे होय? एकतर मुंबई या डिसिजनवरून मागं फिरत नसते, कारण तसं केलं तर हार्दिक आणि कॅप्टन्सी हा विषय पूर्णपणे संपत असतोय. त्यात रोहित कॅप्टन होण्याची शक्यता आणखी कमी आहे, कारण पुढचं वर्ष रिटेन्शनचं आहे आणि रोहित आणखी 3 वर्ष खेळेल का याविषयी शंका आहेच. त्यामुळं गटतटाच्या चर्चा होत राहतील, पण यंदाच्या वर्षीचं नेतृत्व आणि टीम कुणाची हे फिक्स आहे, पंड्या साहेबांची. आता कसं आहे, दोन गट नक्की आहेत की नाही हे सूत्रांच्या बातमीवरून सांगता येत नाही. आपण लावू शकतो तो फक्त अंदाज. पण एक मात्र आहे, या सगळ्या राड्यात एकतर दोनच गोष्टी होतील, मुंबईची टीम पूर्णपणे गंडेल किंवा मग 6व्या ट्रॉफीसाठीचा खतरनाक परफॉर्मन्स बघायला मिळेल रोहितकडून, ईशानकडून, बुमराकडून, तिलककडून आणि कदाचित कॅप्टन हार्दिक पंड्याकडूनही. तुम्हाला काय वाटतं, हार्दिकला कॅप्टन्सी देऊन मुंबई इंडियन्सच्या मॅनेजमेंटनं स्वतःच दोन गट तयार केलेत का? आणि खरंच मुंबई इंडियन्समध्ये रोहित गट आणि हार्दिक गट असतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकारणासोबतच IPLचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.